धन्यवाद सभापती महोदय. लक्षवेधी क्रमांक दोन.
माननीय मुख्यमंत्री.
केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, भिवंडीमधल्या अंजूर फाटा दापोडेच्या इकडच्या या गोदामाच्या संदर्भातली ही लक्षवेधी जरी असली तरी सभापती महोदय, या संदर्भातली लक्षवेधी ही वारंवार वेगवेगळ्या गोडाऊन संदर्भातली भिवंडी या भागामधली प्रत्येक अधिवेशनामध्ये येत असते.
ते बंद आहे.
सभापती महोदय सभापती महोदय आपल्याला या विषयाला खरं तर मूळ कारण काय हे समजून घेणं गरजेचं आहे. नाहीतर दरवेळेस त्या तिकडे दर दोन तीन महिन्यांनी एका गोडाऊनला आग लागलेली असते, ती आग विझवायला दोन दोन तीन तीन दिवस जातात सभापती महोदय, अशी परिस्थिती होते. मोठ्या प्रमाणात प्रदूषण तर होतंच, पण त्याचबरोबर जीवितहानीही मोठ्या प्रमाणात त्या तिकडे होत असते. असे अनेक उदाहरण सभापती महोदय याच्या अगोदरही लक्षवेधीच्या माध्यमाने आपल्या समोर आलेले. सभापती महोदय सभापती महोदय भिवंडी महानगरपालिकेने दिलेली जी परवानगी आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांनी जी दिलेली परवानगी आहे याच्या विपरीत या गोडाऊनचं बांधकाम होत असतं आणि त्याच्यामुळे याच्या संदर्भातली एक कारवाई, एक निश्चित एस ओ पी असणं गरजेचं आहे. सभापती महोदय, ग्रामपंचायतीच्या सरपंचाला हाताशी घेऊन एक असेसमेंट करून त्या असेसमेंटची एक पावती घेतली जाते आणि त्या पावतीच्या आधारावर एग्रीमेंट केले जातं.
त्याला सांगा ना टेक्निशियनला चेक करायचं काम आहे ना ते.
सभापती महोदय, वास्तविक गोदामांना बांधकाम परवानगी देताना त्याच्या बाजूला ओपन एरिया ठेवणे, वाहतुकीसाठी मुबलक जागा ठेवणे, तसेच खुले मैदान ठेवणे, ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस आपल्याला लोकांना त्या तिकडे घेऊन जाता येईल, असे अनेक एस ओ पी आहेत.
प्रश्न विचारा.
पण आपण जर आत्ता त्या तिकडे भिवंडी या पूर्ण भागामध्ये बघितलं तर अतिशय दाटीवाटीच्या वस्तीमध्ये हे गोदाम बांधलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मुळात भिवंडी हे पहिले कपड्यांसाठी नावाजलेलं होतं, पण आता तिकडे फार मोठ्या प्रमाणात केमिकल्सचा साठा सभापती होतोय सभापती महोदय त्या तिकडे होतोय आणि त्याच्यामुळे शासनाने या संदर्भातलं नवीन गोडाऊनचं एक धोरण पण आखलं होतं. अनधिकृत असलेल्या गोडाऊनला लीगल करण्याची एक संधीही सभापती महोदय शासनाने दिली होती. या सर्व गोडाऊनना पण या जे गोडाऊन धारक आहेत यांनी या संदर्भातली शासनाने एक पाऊल पुढे घेतलेलं, याच्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी पुढे यायला पाहिजे होतं त्यांनी ए डी टी पी मार्फत तपासणी करून नक्की त्यांना किती बांधकाम अनुज्ञ आहेत आणि किती बांधकाम केलेलं आहे हे शहानिशा करणं आवश्यक होतं, पण त्यांच्याकडनं सहकार्य भेटलं नाही सभापती महोदय आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात शासनाचाही सभापती महोदय याच्यामध्ये जो रेव्हेन्यू आहे तोही बुडवला जातो.
प्रश्न प्रश्न प्रश्न
सभापती महोदय, फार महत्त्वाची लक्षवेधी आहे. आपण याचा रेट्रोस्पेक्शन इफेक्ट जो आहे तो पूर्ण भागामध्ये किती आहे ते समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे मला दोन मिनिटं ही पूर्ण वस्तुस्थिती मांडून द्या.
सभापती महोदय, भिवंडी शहरात असे अनेक गोडाऊन आहेत की ज्यांना जिल्हाधिकारी किंवा भिवंडी महानगरपालिकेने किंवा एम एम आर डी एने अतिशय कमी बांधकामाची परवानगी दिली आहे, पण त्याच्या बेसिसवरती फार मोठ्या प्रमाणात बांधकाम सभापती महोदय केलं जात आहे आणि ते पूर्णपणे अनधिकृत आहे.
प्रश्न प्रश्न विचारा ना.
सभापती महोदय, या गोडाऊनचा जो अनधिकृत बांधकाम करणाऱ्यावरती जर नियंत्रण आणायचं असेल तर त्या ठिकाणी वेगळे प्राधिकरण बनवणं गरजेचं आहे. सभापती महोदय, त्याच्यामध्ये अतिक्रमण तोडण्याचं एक स्क्वॉड, त्यांना त्याचबरोबरचे अधिकार हे देणं गरजेचं आहे. सभापती महोदय, माझा पहिला प्रश्न हा आहे की या संदर्भातलं नियंत्रण करण्यासाठी एखादं प्राधिकरण आपण बनवणार का? त्याचबरोबर सभापती महोदय, भिवंडी महानगरपालिकेच्या आवाक्याच्या बाहेर हे सदरचे बांधकाम आहे सभापती महोदय, आणि त्याच्यामध्ये अतिक्रमण निष्कासन करण्याचा या भिवंडी महानगरपालिकेकडे योग्य ती यंत्रणाही उपलब्ध नाही. सभापती महोदय, भिवंडी महानगरपालिकेच्या अंतर्गत जे लगतचे ग्रामपंचायत आहेत त्याच्यामध्ये संरक्षण सर्वेक्षण करून आपण त्यांची आता लोकवस्ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तर आपण त्या ग्रामपंचायतींचं नगरपालिका किंवा महानगरपालिका तत्सम ज्या पद्धतीने लोकसंख्या आहे ते करणार का, हा माझा प्रश्न क्रमांक दोन आहे सभापती महोदय. सभापती महोदय, ज्याप्रमाणे प्रत्येक एम I D सीमध्ये स्वतःची फायर यंत्रणा असते त्याप्रमाणे प्रत्येक शंभर गोडाऊनना एक फायर यंत्रणा ही कंपल्सरी करणार का, हा सभापती महोदय तिसरा प्रश्न. त्याचबरोबर सभापती महोदय, ज्या गोडाऊनचे संकुल त्या संकुलामध्ये स्वतःची वेगळी फायर यंत्रणा हे आपण कंपल्सरी करणार का, हा चौथा प्रश्न सभापती महोदय.
किती प्रश्न आहेत?
आणि शेवटचा प्रश्न सभापती महोदय की नाही शेवटचा प्रश्न सभापती महोदय की या उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की स्वामी समर्थ वेअरहाऊसचे व्यवस्थापक आणि इतर संबंधित व्यक्तीने अवैधपणे गोदामात मानवी जीवितास व प्राणीमात्रास धोका निर्माण होऊ शकणारे अतिसंवेदनशील रासायनिक पदार्थ आणि फर्टिलायझर यांचा साठा केला होता हे मान्य केलं, पण तरीही सभापती महोदय, नारपोली पोलीस ठाण्याने गुन्हा कुठला नोंद केला तर अकस्मात मृत्यूचा, याच्यामध्ये तीनशे दोनचा गुन्हा हा झाला पाहिजे, ते आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार का, असे माझे स्पेसिफिक पाच प्रश्न आहेत.
पाचवा का सहावा? माननीय मुख्यमंत्री.
सन्मान्य सदस्य Niranjan Davkhare यांनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. ही घटना जरी होम विभागाशी संबंधित असली तरी मूळ त्यांनी केलेले प्रश्न हे सगळे नगरविकास विभागाशी संबंधित आहेत, तथापि मी त्याला उत्तर देणार आहे. खरं म्हणजे या प्रस्तुत घटनेमध्ये हे गोडाऊन देखील अवैध आहे, शॉप अँड एस्टॅब्लिशमेंटची देखील कुठलीही परवानगी घेतलेली नाही, केमिकल साठवण्याकरता जी परवानगी घ्यावी लागते ती परवानगी देखील घेतलेली नाही. त्यामुळे एक प्रकारे सर्वांचा जीवितास धोका निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. आणि म्हणून आपण जे या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे हे तपासून पाहण्यात येईल की आता तीनशे दोन नाही, आता एकशे तीन नंबर झालेला आहे तो बी एन एसमध्ये.
नाही, त्यांचं हां नवीन नवीन बी एन एसमध्ये तर त्याप्रमाणे अशा प्रकारचा गुन्हा जर या ठिकाणी दाखल करता येत असेल तर निश्चितपणे, कारण एक प्रकारे जाणीवपूर्वक माहिती असताना अशा प्रकारची साठवणूक केल्यामुळे ॲक्सिडेंट झाला तर लोक मरू शकतात आणि अशा प्रकारची साठवणूक बेकायदेशीर केलेली आहे, त्यामुळे निश्चितपणे तशा प्रकारे गुन्हा हा दाखल करण्याचे निर्देश देण्यात येतील. दुसरं, या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचं अवैध गोडाऊन्स हे तयार होणं चाललेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि ग्रामपंचायतच्या क्षेत्रामध्ये साधी ग्रामपंचायतच्या सरपंचाकडनं आणि सचिवाकडनं एक पावती फाडतात आणि त्या ठिकाणी गोडाऊन तयार करतात. त्यामुळे या संदर्भात संपूर्ण हे जे क्षेत्र आहे क्षेत्र एम एम आर डी एच्या अंतर्गत येतं. एम एम आर डी एला निर्देश देण्यात येतील एक विशेष टीम, आणि मी महसूल विभागालाही निर्देश देणार आहे की महसूल विभागाने त्याकरता त्यांना योग्य ते मनुष्यबळ द्यावं, एक पूर्ण टीम तयार करून या भागामधल्या अशा प्रकारच्या सगळ्या गोडाऊन्सच्या संदर्भात पडताळणी करण्यात येईल. आपण मागच्या काळामध्ये, कारण गोडाऊन्सही महत्त्वाचे आहेत, कारण आपलं सगळा सप्लाय चेन हा भिवंडीच्या गोडाऊन्सच्या आधारावर त्या ठिकाणी चालतो, म्हणूनच आपण मागच्या काळामध्ये हे गोडाऊन्स नियमित करण्याकरता एक नियमावली तयार केली आणि त्या नियमावलीत येऊन लोकांनी आपलं गोडाऊन नियमित करून घ्यावं. काही लोकांनी ते करून घेतलं, पण काही लोकांना नियमाची आणि कायद्याची कुठली भीतीच नाही, त्याच्यामुळे जे नियमावलीत बसणार नाहीत किंवा जे ज्यांनी अर्ज केलेला नाही असे गोडाऊन हे त्या ठिकाणी तोडून टाकण्याच्या संदर्भात, त्याचं अतिक्रमण निष्कासित करण्याच्या संदर्भात या ठिकाणी निर्देश हे देण्यात येतील. त्यासोबत आत्तापर्यंत जे घडलं ते घडलं, पण यापुढे अशा प्रकारे जर सरपंच आणि सचिवांनी लोकांचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी नुसत्या परवानग्या दिल्या तर त्यांनाही दोषी मानण्यात येईल आणि त्यांच्यावरही कारवाई जी आहे ही करण्यात येईल, त्यांच्यावरही फौजदारी कारवाई या ठिकाणी करण्यात येईल. आणि या गोडाऊनच्या आगीच्या वेळी हे लक्षात आलं की अशा ठिकाणी गोडाऊन बांधण्यात आलेले आहेत की त्या ठिकाणी फायर टेंडर पोचायला देखील जवळजवळ दीड तासाचा कालावधी लागला आणि त्यामुळे आजूबाजूचे गोडाऊन्स देखील हे त्या ठिकाणी जळून खाक झाले. आणि म्हणून पहिल्यांदा तर जी मागणी सन्माननीय Niranjan Davkhare यांनी केलेली आहे, तर गोडाऊनचा एरिया हा डिमार्केट करून त्या ठिकाणी फायर एक्सटिंग्विशर्स किंवा फायर टेंडर्सची व्यवस्था करणं या संदर्भातले निर्देश देण्यात येतील. त्यानुसार त्याचं क्लस्टर तयार करून त्या ठिकाणी फायर स्टेशन्स तयार करण्याच्या संदर्भात एम एम आर डी एलाच निर्णय निर्देश देण्यात येतील, कारण ग्रामपंचायती अशा प्रकारचे फायर स्टेशन्स काही मॅनेज करू शकणार नाही, त्यामुळे त्यांना त्या संदर्भातली जी काही आहे त्या संदर्भातले निर्देश देण्यात येतील. आणि अशा प्रकारचं हे जे काही संपूर्ण काम चाललेलं आहे याचं मॉनिटरिंग करण्याकरता आपण एम एम आर डी एला हे निर्देश देऊ की त्यांनी टेक्नॉलॉजीचं सहाय्य घेऊन जिओ स्पेशियल ही जी टेक्नॉलॉजी आहे त्या टेक्नॉलॉजीचं सहाय्य घेऊन अशा प्रकारच्या बांधकामांवर नियंत्रण करावं, अशा प्रकारचे निर्देश देण्यात येतील.
शशिकांत शिंदे.
मुख्यमंत्र्यांनी स्पेसिफिक उत्तर दिलं, इथं महसूल मंत्री पण आहेत. मागच्या वेळेला आपण या सर्व गोडाऊनमध्ये अशा प्रकारचे अपघात झाल्यानंतर स्पेसिफिक आदेश दिले होते. त्यामध्ये केमिकलची गोडाऊन जिथे आपली अग्निशामकची सेवा जाऊ शकत नाही तिथे बंधन घालायचे आणि तिथं केमिकलचे गोडाऊन्स करू नये अशा प्रकारच्या सूचना सुद्धा केल्या होत्या. आपलं म्हणणं एवढंच आहे की मागे इथं फार मोठं आंदोलन झालं होतं आणि स्थानिक भूमिपुत्रांनी या असलेल्या गोडाऊनला, कारण नवी मुंबई मुंबईच्या बाहेर जिथे कर लागत नाही महानगरपालिकेचा तिथे गोडाऊन्स करण्याच्या बाबतीत मला भिवंडी प्रायोरिटी आहे, ती पडघा वगैरे नाशिकपर्यंत गेलेला आहे. यासाठी एक ठराविक प्रोग्राम हा शासनाच्या वतीने करण्यात आला होता. त्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे काही बांधकामं अशी झालेली आहेत की तिथं ती बांधकामं करताना फक्त तात्पुरतीच उभं केल्यागत केलेले आहे. तर याचं संयुक्तरित्या आपण निर्णय घेतलेला आहे. एक कमिटी निर्णय घेऊन आपण त्याप्रमाणे त्याचं ऑडिट करणं गरजेचं आहे आणि या ऑडिटमध्ये जे कोणी अशा प्रकारच्या बांधकामाचा उपयोग होणार नाही त्यांना आपण बा बाजूला करून ज्या बांधकामाच्या संदर्भातून नियमित करण्याचा जो मागचा प्रोग्राम होता त्यामध्ये महसूल विभागाने चार्ज केला ना, आता M M R D A तुम्ही केलेला आहे. या एम एम आर डी आणि महसूल विभागाने त्यांच्याकडून काही कर आकारणी करण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतलेला आहे, त्याला मुदत देऊन हे रेग्युलाइज करण्याच्या बाबतीत मला निर्णय घ्यावा. आणि केमिकल डिपार्टमेंटच्या बाबतीमध्ये आता मला वाटतं एन आर सी कंपनी आहे तिथे तुझा मी आणि भाई आम्ही बघत होतो, इथे आता वेगळ्या प्रकारचं कार्गो हब उभं करण्याचा आपण प्रयत्न करतात. तशा प्रकारचं भविष्य काळामध्ये जे कोणी परवानगी घेतील त्यांना प्लॅनिंग करून फायर फायटिंगपासून सगळ्या सुविधा रस्त्याच्या वगैरे असल्याशिवाय एन ओ सी देऊ नये अशी पॉलिसी निर्णय घ्यायला लागेल. त्यामुळे तशी पॉलिसी निर्णय घेण्याची भविष्यकाळामध्ये बंधन करावं आणि जे आता गोडाऊन्स आहेत त्याला रेग्युलाइज करण्यासाठी आपण मुदतवाढ देऊन त्यांच्याकडून रेग्युलाइज करून घ्यावं अशा प्रकारचा निर्णय शासन करणार आहे.
सभापती महोदय, केमिकलच्या संदर्भात तसंही आपला नियम आहेच. जसं हे गोडाऊन आहे हे इलिगली यांनी केमिकल त्या ठिकाणी ठेवले, त्यामुळे केमिकलच्या संदर्भातले आपले नियम आहेत, त्याचं फायरच्या संदर्भातले देखील नियम आहेत. पण सन्माननीय शशिकांत शिंदे साहेबांनी जे सांगितलं, निश्चितपणे आपण मागच्याही काळात संधी दिली, आताही आपण संपूर्ण त्याचं जे काही सर्वेक्षण केल्यानंतर त्यांनी नियमित करायची संधी त्यांना एक देऊ, पण अनेक लोक संधी दिल्यावरही नियमित करत नाही आहे, त्यांच्यावर मात्र कारवाई ही करावीच लागेल. त्यामुळे आता कायद्याची भीतीच बाळगायची नाही असं जर कोणी वागत असेल तर ते योग्य नाही आहे. त्यामुळे अशा लोकांवर कारवाई ही केली जाईल.
प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तिथे अवैध चालले, परवानग्या नाहीत आणि त्यांच्यावर मॉनिटरिंग करणारी व्यवस्था उभं करण्याचं या ठिकाणी निश्चितपणे सांगितले, ते स्वागतार्ह आहे. सभापती महोदय, या ठिकाणी या अवैध गोदामांच्या माध्यमातून अनेक प्रश्न निर्माण त्या ठिकाणी होत आहेत, कारण तिथे कंजेशन आहे, जायला यायला जागा नाही आहे. केमिकलची सगळी जी गोडाऊन्स आहेत ती एका बाजूला कुठे मोकळ्या जागेत आणता आली आणि इथे जर वर्गकारी त्या ठिकाणी जर आपल्याला करता आली तर होणारे जे अपघात आहेत ते त्या ठिकाणी कमी होतील आणि धूळ कचरा जो काही तयार होऊन नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतो त्यापासूनही या ठिकाणी आपल्याला वाचता येईल. माझी एक विनंती आहे साहेब की सरपंच हे जे आहेत आजूबाजूच्या ग्रामपंचायती याच्यामध्ये मोठे इन्व्हॉल्व आहेत, तर आपण एम एम आर डी एच्या माध्यमातून मॉनिटरिंग करणार आहोत, पण त्या सरपंचांना किंवा ग्रामपंचायतांना काही निर्देश, आदेश किंवा काही नियमावली जर गेली तर त्याचा उपयोग होईल, तसं काही आपल्याला करता येईल का? आणि दुसरं की परवानग्या ज्यांनी या अवैध गोदामांसाठी दिल्यात, कारण साहेब शेवटी सुपरविजन अत्यंत महत्त्वाचं आहे. जर हे अधिकारीच त्या ठिकाणी अवैध गोदामाला पाठीशी घालत असतील, काही प्रवृत्त्या त्या ठिकाणी जर त्यांना संरक्षण देत असतील तर ह्या गोष्टी त्या ठिकाणी वारंवार त्या ठिकाणी होत राहतात आणि म्हणून हा अनैतिक अनैत अनधिकृत धंदा करण्याचं हे हब झालेलं आहे. म्हणजे ऐंशी टक्के अनैतिक अनधिकृत गोष्टी त्या ठिकाणी आहेत. तर मला वाटतं ज्यांनी परवानग्या दिल्यात, कारण साहेब तुम्ही एक संदेश त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय गेला की असं करता येणार नाही, तर ज्यांनी ज्यांनी केले तर त्यांची चौकशी लावून त्या संबंधित या अवैध गोष्टींना परवानगी देणारे, पाठीशी घालणारे यांच्या संबंधात त्या ठिकाणी कारवाई करण्यासंदर्भात काही भूमिका घेणार का?
माननीय मुख्यमंत्री.
निश्चितपणे सभापती महोदय, अशा प्रकारची कारवाई केलीच जाईल. पण मुळामध्ये आपण जर बघितलं तर यातल्या म्हणजे आता प्रस्तुत प्रकरण जे आहे यात तर कुठली परवानगीच घेतलेली नाही. म्हणजे परवानगी घेतली मग अवैध बांधकाम केलं, जास्तीचं बांधकाम, याच्यामध्ये परवानगीच घेतलेली नाही. म्हणूनच मी म्हटलं की आपण दरवेळेस ती चर्चा करतो आणि अशा प्रकारचे गोडाऊन उभे राहतात, याच्यावर आपल्याला कुठेतरी डिजिटल मॉनिटरिंग करावं लागेल. आता जिओस्पेशियल डेटाच्या माध्यमातून अशा प्रकारचं आपण मॉनिटरिंग त्याचं करू शकतो. म्हणून एम एम आर डी एला आपण तशा प्रकारचं ची व्यवस्था उभी करायला सांगू ज्यातनं या संपूर्ण विभागाचं त्यांनी जिओस्पेशल डेटाच्या माध्यमातनं, सॅटेलाईटच्या माध्यमातनं मॉनिटरिंग करावं आणि त्याच्यामध्ये कुठेही बदल झाला तर त्यांनी तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते देण्यात येतील. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये हेच बांधकाम होत असताना जे जबाबदार लोक आहेत त्यांनी कारवाई का केली नाही याही संदर्भात चौकशी करून कारवाई केली जाईल.
शांतता ठेवा. उमाताई खापरे.
सभापती महोदय, मुख्यमंत्री साहेबांनी बऱ्याचशा प्रश्नांचा उलगडा केलेला आहे. भिवंडी येथे वारंवार असे गोदामांना आग लागणं आणि प्रत्येक अधिवेशनामध्ये एक भिवंडीचा विषय हा असा येतच असतो. तर ह्या संदर्भामध्ये स्पेसिफिकली फक्त माझे एक दोनच विषयावरती म बोलणार आहे. प्रश्न आहेत की आशियाई खंडातली एकमेव असे गोदाम केंद्र असलेल्या भिवंडी शहराचे मास्टर प्लान आपल्याला काही तयार करता येईल का? आणि दुसरा वि प्रश्न आहे, भिवंडीतील काही गोदामांचे उष्णता किंवा उन्हाळ्यामुळे ज्वलनशील पदार्थ सहजपणे आग पकडू शकतात. गोदामामध्ये ज्वल ज्वलनशील किंवा रासायनिक पदार्थ साठवलेल्या असलेल्या योग्य हाताळणी न केल्यामुळे सतत आग लागत असते. त्यामुळे ह्या गोदामांच्या सुरक्षिततेसाठी शासन काय कारवाई त्यांच्यावरती करणार का?
माननीय सभापती महोदय, निश्चितपणे या संदर्भात आपण मागच्या काळामध्ये एम एम आर डी एचा जो प्लॅन मंजूर केलेला आहे या प्लॅनमध्ये त्या ठिकाणी गोडाऊन करता आपण एक झोन तयार केलेला आहे, फार मोठा झोन तयार केलेला आहे. मुळात प्रश्न त्या झोनमधल्या गोडाऊनचा नाही आहे, हा त्याच्या बाहेर जे लोक बांधतायत आणि हे लोक भिवंडी महानगरपालिकेच्या हद्दीच्याही बाहेर आहेत, त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी हे काम चाललेलं आहे. खरं म्हणजे आता आपला प्रयत्न असा आहे की लॉजिस्टिक्सची आवश्यकता आहे, गोडाऊनची आवश्यकता आहे, त्यामुळे गोडाऊन्स तर आपल्याला हवेच आहेत, पण ते अशा प्रकारे अनियमितता करून गोडाऊन करणं हे जीवितास धोका होईल अशा प्रकारचं आहे. म्हणून मागच्या काळामध्ये उद्योगमंत्री देखील या ठिकाणी आहेत, आम्ही आत्ता नुकताच एक निर्णय घेतला की उद्योग विभाग आणि M S R D C यांची एक जॉईंट कंपनी तयार करून आज समृद्धीच्या लगत आपल्या जो ज्या जागा आहेत या ठिकाणी लॉजिस्टिक्स पार्क तयार करावेत, जेणेकरून आपल्याला सर्व सोयीने युक्त अशा प्रकारचे गोडाऊन्स हे उपलब्ध करून देता येतील आणि आपल्या जे काही सप्लाय चेन आहे ती नियमित प्रमाणात आपल्याला करता येईल आणि अशा प्रकारचे अपघात टाळता येतील. त्यामुळे तो तर आपला प्रयत्न आहेच, पण त्याच्यासोबत आता जी अनियमितता झालेली आहे ती कशी आपल्याला नियमित करता येईल हा देखील आपला प्रयत्न त्यामध्ये असणार आहे.
लक्षवेधी क्रमांक तीन, धीरज लिंगाडे.